लाल आहे का पेरू?
लाल आहे लाल.
कापल्यावर लाल निघणार का?
निघणार की हो.
दाखवा कापून, एक कापून द्या. ए अनुसरी, आपण कुठं आलोय? यमाई देवीला आलोय. यमाई देवीला आलोय. आता तुम्हाला यमाई देवीचा इथला परिसर आणि हे ते सगळं दाखवतो. चला, इथे एक कुठलं तरी मंदिर आहे. हे कुठलं बहुतेक म्हसोबा असणार आहे. म्हसोबा या, जाऊ द्या. चला, हे बघा घाट, डोंगराव आहे पूर्ण. आई शपथ.
एवढं कसं काय करते?
हे जरा असं शूटिंग आहे माझं, असं धरा धरा नुसतं.
त्यांना सांगा की पिशवी माझ्या हातात.
हो धरा घेऊ काय जाऊ चला कुठलं पाहिजे ना. चला.
खालते वा किती मोबाईल उजव्या हातात दिले.
ए पोरे, पाय टाक पाय नीट. फेगड्या कशी चालायला लागले रे. यमाई देवी आली. हा हो गीत आहे. तर ही आली यमाई देवी. हा पेरू खावे तिकडे गेलो.
ए गाडीपाशी जावा, त्यांना म्हणा तिथं चालता येत नाही त्या बायकांना, तिथं घ्यायला पाहिजे.
आत मोबाईल वापरून देत नाही, ती शूटिंग काढून देत नाही, त्यामुळं आता यमाई देवीच्या मागच्या साईडला इकडं कुठलं तरी देव देवळावर पायऱ्या चढून तिकडे काय मी जाणार नाही, पण तुम्ही सांगा, तुम्हाला माहित आहे का इथं वर कुठलं देव आहे ते? ही बाहेरची साईड आहे सगळी.
त्यात जीव अनुश्रीनं पण बहुतेक बघू इकडे हाय कर की अनुश्री. अनुश्रीनं बहुतेक मागं लागून लागून गाडीत बसायचा चान्स मारलाय. गेली तिकडे.
अगं
लाल आहे का पेरू?
लालाय लाल
कापल्यावर लाल निघणार का?
निघणार की हो.
दाखवा कापून, एक कापून द्या.
हे बघा.
तेव्हा नको, तेव्हा लईच पिवळा झालाय, नको ते.
हे बघ.
या की खाली जाऊ वहिनी. हो वहिनी, खाली बघून कठीण आहे का बघा पेरू. काही नाही आईला कुठं आणलं एवढ्या सीझनच्या आधी?
कैरी आता दसऱ्यापासून चालू आहे की दाद्या.
कैरी किती रुपयाला आहे? होय, सीझन चालू झालाय ना आता.
दहाला किती चार
दहाला दहाला तीन.
चार मिळत होते मागच्या वेळी.
किती घ्यायचे? दोन
द्या की दहाला चार, घ्या की दोनच. लाल आहे का पण बघा, पांढराच निघाल नाही तर.
लाल आहे.
बघा बरं, कापा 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 की आम्हाला खायचं आहे. थोडं करा, सहा करा.
किती झालं पेरूच?
पन्नास.
हे सांगता
काय लय सांगते, पन्नासला अर्धा किलो जास्त दिलाय तुम्हाला. हे बघा वजन बघा कुठे गेले. कमी केलाय का तुम्ही? एक राहू दे.
होय हो, दोन्ही पण काय
हा
दोन्ही कट करायचे.
करा करा. केलं चालू आता चालू आहे
कैरी देऊ काय? वीसची पाच.
दे
सोसत नाही काय.
इकडनं जरा घेतलं तर काय मोडशील बे कमरत.
बस.
हा.